श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. त्यांना उगम नव्हता, त्यांना अंत नाही, ते त्रैलोक्याचे स्वामी नुसतेच संत नाही. त्यांना उगम नव्हता, त्यांना अंत नाही, ते त्रैलोक्याचे स्वामी नुसतेच संत नाही. त्यांचे स्मरण करा देहभान विसरून, त्यांचे स्मरण करा देहभान विसरून, मग ते हळुवार येतील मागून आणि कानात जातील सांगून, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, हे एवढं वाक्य पुरेसं आहे खचलेल्या मनाला उभारी देण्यासाठी. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं जरी आपण ऐकलं किंवा कुठे वाचलं तरीही आपण अतिशय निराश जरी असलो तरीही आपल्याला कुठून तरी एक प्रेरणा मिळते, कोणती तरी अफाट शक्ती आपल्या सोबत आहे याची जाणीव होते. आणि खरंच या वाक्यामध्ये तेवढी ताकद आहे आणि हे फक्त एक स्वामी भक्त समजू शकतो आणि ज्याला अनुभव आला आहे त्याला ह्या वाक्याची प्रचिती नक्कीच आलेली असेल. तुम्हालाही जर या वाक्याची प्रचिती वारंवार येत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, कारण जो मनोभावे स्वामींना शरण जातो त्याला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. तर असो स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. प्रत्येक स्वामी संदेश हा आपल्याला स्वामींपर्यंत घेऊन जातो आणि कायमचं आपण स्वामींचंच होऊन जातो. आणि जी व्यक्ती स्वामींची होऊन जाते त्या व्यक्तीला कधीही कशाचीही कमी पडत नाही आणि स्वामी ती कमी पडूही देत नाही. तर असाच आजचा देखील हा संदेश असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. स्वामी महाराज आपल्या भक्तांना आज सांगत आहे, अरे एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ, आणि लढूनही तू हरला तरीही अजून एक शब्द आहे स्वामी, अरे आर्ततेने हाक मारून बघ. नशीब बदलवून तुझ्या मनासारखं नाही घडलं तर मग सांग. आत्म्याचा आवाज परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारा संदेशवाहक म्हणजे प्रार्थना, आणि ही प्रार्थना जो करतो त्याची हाक आमच्यापर्यंत पोहोचतेच. फक्त आमच्या भक्ताने आमची प्रार्थना मात्र मनापासून करायला हवी. प्रार्थना करणं म्हणजे 24 तास आमच्यासमोर बसून राहणं असा आमचा अट्टहास अजिबात नाही. फक्त आमच्या भक्ताने आमचं नाम घ्यावं, पण ते नाम घेत असताना त्याने ते अंतःकरणापासून घ्यावं, मनापासून घ्यावं आणि मनापासून आर्ततेनं आम्हाला हाक मारावी. जो कोणी भक्त आम्हाला मनापासून आर्ततेनं हाक मारतो अशा भक्ताच्या हाकेला ओ आम्ही स्वतः देत असतो.
अरे बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे स्वामी नाम, मग उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम. उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम. आम्हाला ठाऊक आहे, बऱ्याचदा तुझी चूक नसताना तुला स्वतःची बाजू सिद्ध करता येत नाही. सतत तू बरोबर असताना देखील तुलाच माघार घ्यावी लागते. पण तरीही तू एक गोष्ट लक्षात घे, ज्या काही गोष्टी तुझ्या समोर येत असतात ते तुझे कर्म घेऊन येत असतात. म्हणून तुझ्या वाट्याला जर काही चुकीच्या गोष्टी येत असतील, तुझी चूक नसतानाही जर तुला कोणी काही बोलत असेल तर तुझ्या कर्माचा भाग म्हणून त्याचा स्वीकार कर आणि त्याला प्रत्युत्तर करण्यापेक्षा तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. अरे तुझ्या कर्माचे भोग हळूहळू कमी होतील, पण जे लोक तुला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतात अशा लोकांची गाठ मात्र माझ्याशी आहे, हे सदैव लक्षात ठेव. अरे कोणीही जर तुझ्या पडत्या काळात तुझ्या पाठीशी उभा राहिला नाही ना, तरीही घाबरू नकोस. तुझ्या पाठीशी उभा राहणारा एक मनुष्य आहे आणि तो म्हणजे आरशात तुला दिसणारा मनुष्य आहे. आणि जो व्यक्ती तुला त्या आरशात दिसतो त्या व्यक्तीच्या हृदयात एक परमात्मा आहे. हा परमात्मा आणि तू स्वतः या दोन गोष्टी जर तुझ्या बाजूने भक्कमपणे उभ्या असतील तर तू काळजी कशाला करतोस? हे जग जरी तुझ्या विरोधात असलं तरीही तुझी स्वामी माऊली तुला कधीही एकटं सोडणार नाही. फक्त त्यासाठी तू मात्र त्या आरशातल्या व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेव. स्वतः आत्मविश्वास निर्माण कर. ज्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास असतो त्या व्यक्तीला पुढे नेण्याची जबाबदारी आमची असते. अरे कुठलंही काम हे कमीपणाचं नसतं, लाज वाटण्यासारखं नसतं. जो माणूस कामाची लाज बाळगतो त्याच्याजवळ यश देखील यायला कायम लाजत असतं. ते कधीच त्या व्यक्तीच्या जवळ येत नाही. अरे मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणतात ना, ते बरोबर आहे. म्हणूनच ज्याच्याबरोबर ज्या गोष्टी घडतात त्याला त्याचं सत्य, त्याच्या वेदना माहीत असतात. तुझ्याही आयुष्यात तू काय केलंस आणि काय नाही केलंस हे लोकांना ठाऊक नाही, पण आम्हाला मात्र ठाऊक आहे, कारण आम्ही सदैव तुझ्यावर लक्ष ठेवून असतो. आणि तू जर तुझे काम प्रामाणिकपणे करत आहेस, तू कधीही कोणाला छळत नाही, तर नक्कीच आमची शक्ती ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे. लोक काय म्हणतात, लोक तुझ्याबद्दल काय विचार करतात याचा विचार करत बसण्यापेक्षा तुझे स्वामी तुझ्यासाठी काय विचार करतात हे तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुझं जर मन तुला सांगत आहे की तू बरोबर आहे, तुझ्या स्वामींच्या नजरेमध्ये तुझं स्थान कधीही कमी होणार नाही, तर आम्ही तुला सांगतोय तू पुढे जा. एकटं पडायला कधीही घाबरू नकोस.
अरे एकटं पडणाऱ्याचा हात आम्ही स्वतः हातात घेतो, त्याला कधीही एकटेपणा जाणवू देत नाही. अरे वाईट काळामध्ये लोक शिकवून जातील, समजावून जातील, पण समजून मात्र कुणीही घेणार नाही आणि पाठीशी खंबीरपणे उभं राहणारही कोणी असणार नाही. म्हणून तू ह्या लोकांकडून अपेक्षा करण्यापेक्षा तू आमच्याकडे ये, आम्ही सदैव तुला समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं देखील राहू. वेळ आली तसं तुला समजून घेणार आणि वेळ आली तशी तुला समजावूनही सांगणार. फक्त तू मात्र तुझ्या कर्माशी सदैव प्रामाणिकपणे राहा, तुझी नीतिमत्ता साफ ठेव आणि आमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेव. अरे काळामध्ये खूप ताकद आहे, काळ कोणाचाही बदलतो. हळूहळू तुझ्या लक्षात येत आहे की माणसं आता वेळेनुसार बदलत चालली आहे, पण तू काळजी करू नकोस. जे तुझ्यासाठी वाईट होतं तेच मी तुझ्यापासून दूर करत असतो, मग ती माणसं असू दे किंवा दुसरं काही असू दे. आमच्या भक्तांच्या आयुष्यात अशा स्वार्थी लोकांना मुळी स्थानच नाही. म्हणून सांगतोय बाळा, अशा स्वार्थी लोकांमध्ये असंच राहायचं जसं 32 दातांमध्ये एकटी जीभ राहते. संपर्क सगळ्यांशी ठेवायचा, परंतु दबावाखाली मात्र कोणाच्याच नाही यायचं. दबावाखाली मात्र तू कोणाच्याच नाही यायचं. अरे एक झाड आगपेटीच्या हजारो लाखो काड्या बनवू शकतो, पण त्यातील एकच काडी जंगलातील हजारो झाडांना जाळू शकते. तसेच तुझ्या विचारांचं आहे. एक नकारात्मक विचार तुझ्या कितीतरी सकारात्मक विचारांना संपवू शकतो. म्हणून अशा लोकांच्या नादी लागून तू स्वतःच्या मनामध्ये नकारात्मक विचारांना कधीही स्थान देऊ नकोस. तुझ्या मनामध्ये सदैव सकारात्मक विचार ठेवण्याचा प्रयत्न कर, कारण सकारात्मक विचारच तुला योग्य त्या मार्गावर घेऊन जात असतात. आणि तरीही जर तुला विचार करणं शक्य नसेल किंवा कुठला निर्णय घ्यायचा हे शक्य नसेल तर तू आमच्या दरबारात ये, आमचं नामस्मरण कर आणि आमचं चिंतन करता करता तू आमचा होऊन जा. जी व्यक्ती नामस्मरणात तल्लीन होते अशा व्यक्तीला निर्णय घेण्याची क्षमता आम्ही प्रदान करत असतो. जी व्यक्ती आमच्यावर विसंबून राहते, आमच्यावर विश्वास ठेवते, अशा व्यक्तीची द्विधा मनस्थिती कशी थाऱ्यावर आणायची हे आमच्या हातात असतं. अशा व्यक्तीला आम्ही विचार करण्यासाठी आणि योग्य तो निर्णय घेण्याची एक शक्ती देत असतो. आणि जेव्हा आमचा भक्त आमच्याकडे डोळे लावून बघतो तेव्हा मात्र त्याने घेतलेला निर्णय कशा पद्धतीने योग्य सिद्ध करायचा हे देखील आम्हीच ठरवतो. म्हणूनच तुला सांगतोय, ह्या जगाला तुझी पडकी बाजू दाखवण्यापेक्षा ह्या जगाला छाती ठोकून सांग की तुझ्या पाठीशी तुझे स्वामी महाराज भक्कमपणे उभे आहेत आणि ते तुला कधीही एकटं सोडणार नाही.
जेव्हा तू ठामपणे असा विश्वास आमच्यावर ठेवतो तेव्हा आम्हाला देखील खूप आनंद होतो आणि मग आम्ही तुला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या संदेशमध्ये आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळाली की दुनिया इकडची तिकडे हो, पण आपला विश्वास मात्र स्वामींवरचा ढळू द्यायचा नाही. कारण हे जग आज आपल्यासोबत राहील, पण कदाचित उद्या हे जग आपली साथही सोडून देईल. आपण ज्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो अशी व्यक्ती देखील आपल्याला सोडून जाईल. आणि म्हणूनच नंतर आपला अपेक्षाभंग होण्यापेक्षा, आपली स्वप्न मोडकळीस येण्यापेक्षा किंवा आपल्या भावनांचा खून होण्यापेक्षा आधीपासूनच जर आपण स्वामींवर विसंबून राहिलो, स्वामींवर भरोसा ठेवला तर ह्या दुःखाला सामोरं जाण्याची आपल्यावर वेळच येणार नाही. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.